दुधा वासियांची कब बुझेगी प्यास. ग्रामपंचायत सदस्य स्वस्तिक काळे यांचे 10 मार्चपासून अन्नत्याग आंदोलन. बुलढाणा येथून जवळच असलेल्या दुधा येथील ग्रामपंचायत सदस्य स्वस्तिक काळे यांचे 10 मार्चपासून बेमुदत अन्नत्याग आंदोलन करण्यात येत आहे. जलजीवन मिशन योजना अंतर्गत दुधा येथे कामे मंजूर झालेली असून सदर योजनेचे कामे अपूर्ण आहे. सध्या उन्हाळा सुरू झाल्यामुळे नागरिकांची पाण्यासाठी भटकंती होत आहे. तसेच सर्व ऋतूमध्ये भीषण पाणी टंचाई परिस्थिती निर्माण असते. वारंवार संबंधित कंत्राटदार यांना तोंडी सूचना देऊनही उडवउडवीची उत्तरे देतात. त्यामुळे पाणी उपलब्ध असूनही गावाला पाणी पुरवठा होत नाही. त्यामुळे ग्रामपंचायत सदस्य सोनू उर्फ स्वस्तिक काळे यांनी अन्नत्याग आंदोलन हे टोकाचे पाऊल उचलले आहे. तसेच स्वस्तिक काळे यांनी गावातील व पंचक्रोशीतील नागरिकांना आंदोलनास पाठिंबा देण्याचे आवाहन केले आहे.